आजीचं कार्य उरकलं आणि वृंदानेही मुंबईला परत यायची तयारी करायला घेतली. आता काहीही झालं तरी सावरावं लागणारच होतं. रुद्र आणि भक्ती बोलल्याप्रमाणे दहाव्याला आले होते आणि वृंदाला घेऊनच परत जाणार होते. हे 13 दिवस मामीने वृंदाला खूप छळलं होतं घरावरून, पण तिने हू की चू केलं नव्हतं. विजयने आधीच आजींना सांगितलं होतं की त्यांना या घरामध्ये तन्वी आणि मोहितसाठी हिस्सा नकोय. त्यामुळे घराची मालकी एकट्या वृंदाकडे आली होती. चला निघायचं? रुद्र वृंदाला बोलवायला आला तेव्हा ती आजीच्या रूममध्ये होती. एकेका गोष्टीवर हात फिरवत होती. वृंदा. रुद्रने तिचा हात हातात घेतले. आजी कुठेही गेली नाहीये. ती कायम तुझ्यासोबत असणार आहे, या ना त्या रूपाने. ओके? तिला नाही आवडणार तिची सोनी अशी रडकी झालेली. चल डोळे पुस, आपल्याला निघायचंय ना? रुद्र म्हणाला तसे वृंदाने डोळे पुसले आणि ती बॅग घेऊन बाहेर आली. कुणीकडे चालली गं तू? मामी कमरेवर हात ठेवून उभी राहिली. आली अवदसा, आता बघा कसा ड्रामा करते. भक्ती रुद्रच्या कानात खुसफुसली. Ball is in our court. करू दे काय करायचंय ते. बघूया मज्जा. रुद्र तिच्याकडे पाहून हसला. मी मुंबईला निघते, वृंदा शांतपणे म्हणाली. हो का? झालं, गरज संपली ना आमची की चालली लगेच ठसक्यात परत? काय गं, गेले 13 दिवस तुला विचारते, घराचं काय करणार? तोंड शिवलंय का तुझं? मामी खेकसली. घराचं काय करणार म्हणजे? माझ्या आईचं घर आहे हे, वृंदा जरबेने म्हणाली. ते दिसतंय की, पण तुला दिसेना होय? ना तुझी आजी राहिली आता, ना तुझी लाडकी आजी. तू तर काय परत यायची नाहीस. मग तेवढं घर आमच्या नावावर करून टाक, म्हणजे सुटलो आपण. मामी तोऱ्यात म्हणाली. नाही करणार, वृंदा म्हणाली. काय? नाही करणार? माझ्या आईचं घर आहे हे आणि त्यावर लीगली माझा हक्क आहे, वृंदा हाताची घडी घालत म्हणाली. लय चालायला लागली हां जीभ तुझी. आमच्या जीवावर जगलीस एवढे वर्ष, विसरलीस काय तू? असे पांग फेडणार काय उपकाराचे? ऐकलत का हो? पुळका होता ना बहिणीच्या पोरीचा. बघा बघा कशी मिऱ्या वाटायला निघाली आपल्या डोक्यावर. मामीचा ड्रामा सुरू. तुमच्या जीवावर जगले, तुमच्या जीवावर जगले, कितीतरी वर्ष हेच ऐकते मामी. घर माझ्या आईचं, सांभाळायची माझी आजी. पैसे माझे वडील पाठवायचे. सामान, खाऊ, कपडा लत्ता सगळं तेच पुरवायचे. मग मी तुमच्या जीवावर जगलेच कशी? वृंदाने जळजळीत नजरेने मामीकडे पाहिलं तशी ती जरा गडबडली.
पाहिलं कशी चुरूचुरू बोलायला लागली. मला उलट प्रश्न विचारते काय तू? विसरू नको, तुझ्या बापानं तुला टाकलं तेव्हा आम्हीच तुला आसरा दिलाय. मामी चिडून म्हणाली. त्याची किंमत मोजून, बरोबर ना? तुला काय वाटलं मामी, मला माहीत नाही? तू मिस्टर देशमुखांना फोन करून त्यांच्याकडे पैसे मागायचीस ते? तुझी छानछवकी फक्त शेतीच्या उत्पन्नावर चाललेली काय? रोहितच्या शिक्षणापासून सगळं मिस्टर देशमुखांनी केलंय. कारण तू त्यांना धमकी द्यायचीस की मला अनाथाश्रमात सोडून येशील म्हणून. हो ना? वृंदाचा आवाज वाढला आणि आता मात्र मामीची बोलती बंद झाली. ते? मामीचं ततपप सुरू. एवढंच नाही तर तू आजीलाही धमकावलं होतंस की माझं लग्न त्या बेवड्या अजितसोबत लावून देशील, जर आजीने घर तुझ्या नावावर केलं नाही तर. काय बरोबर ना? वृंदाच्या चेहऱ्यावर राग होता आणि मामीला घाम फुटला होता. हे बघ वृंदा बाळा. बाळा? तेवरच बदलले की तुझे मामी. पण एक सांगू, तुझ्या या तमाशाचा काहीही परिणाम होणार नाहीये, कारण आजी जाण्या अगोदर हे घर माझ्या नावावर करून गेलीय. त्यामुळे टेक्निकली तुम्ही माझ्या घरात राहताय मिसेस पूनम. माझ्या मनात आलं तर आज आत्ता धक्के मारून तुम्हाला घराबाहेर काढेन मी. पण मग माझ्यात आणि तुमच्यात फरक काय राहिला, नाही का? घाबरू नका, काही काढणार नाही तुम्हाला घराबाहेर. पण यापुढे या घरात राहायचा मोबदला द्यावा लागेल तुम्हाला. ज्या घरासाठी माझ्या आजीने जीवाचं रान केलं ते असंच कुणाला घशात घालू देणार नाही मी. यापुढे या घरात तुम्ही फक्त भाडेकरू असाल. महिन्याचं भाडं भरायचं आणि घरी राहायचं. वृंदा मामीवर नजर रोखत म्हणाली. तिची तर बोबडीच वळली होती. तिचाच डाव अंगलट आला होता. घराची हाव अजूनच खड्ड्यात पाडून गेली होती त्यांना. सोने, असं करणार होय आता तू? मामी तिला गोंजरायला आली. कशाला वेळ वाया घालवतेस मामी, काही फायदा नाही त्याचा. रेंट ॲग्रीमेंट आणि अकाउंट डिटेल्स पाठवते मुंबईला गेल्यावर. चल भक्ती. वृंदा बाहेर निघून गेली. अय अवदसे, समजलं काय? वृंदाला नडायचं काम नाही. भक्ती कुत्सित हसत वृंदामागे निघून गेली. ती गेल्यावर रुद्र मामीसमोर येऊन उभा राहिला. मामा आणि रोहित भेदरून एका कोपऱ्यातच थांबले होते. रुद्रने तिघांवर नजर टाकली. वृंदा काय म्हणाली ऐकलत ना? माझी वृंदा खूप चांगली आहे, पण मी नाही हां. तिला परत त्रास द्यायचा विचारही केलात ना तरी गाठ या DYSP Rudra प्रधानाशी आहे, लक्षात ठेवायचं.
रुद्रने सुनावलं आणि तोही बाहेर निघून गेला. मामी मात्र तशीच पुतळ्यासारखी तिकडे उभी होती. वृंदाला घेऊन भक्ती आणि रुद्र मुंबईला आले. ती गावी गेल्यापासून तन्वीने तिला एकदाही फोन केला नव्हता, ना आजीची चौकशी केली होती. आरवसकट बाकी सगळ्यांनी मात्र तिच्याकडून अपडेट्स घेतले होते. इव्हन आश्चर्याची बाब म्हणजे मोहितने तिचा नंबर घेऊन स्वतःहून फोन केला होता दोनदा. त्याला यायची इच्छा असून येता आलं नव्हतं, त्यासाठी दिलगिरीही व्यक्त केली होती. रुद्रने वृंदाला घराबाहेर सोडलं आणि तो भक्तीला घेऊन पुढे निघून गेला. वृंदा घरी आली तेव्हा रुपाली ऑलरेडी कुठेतरी गेल्या होत्या. वृंदा तिच्या विचारात हरवली होती. वृंदा, आलीस तू? मोहितचा आवाज आला तसं तिने डचकून पाहिलं. हो दादा, जस्ट आली. तिकडे सगळं, I mean झालं ना सगळं व्यवस्थित? मोहित तिच्या शेजारी बसत म्हणाला. हो दादा. वृंदा, सॉरी, मला यायचं होतं आजीला बघायला, पण. मोहित मान खाली घालत म्हणाला. It's okay दादा, मी समजू शकते. वृंदा हलकं हसत म्हणाली. वृंदा, थोडं बोलायचं होतं. मोहितने कचरत विषय काढला. बोल ना. मी आतापर्यंत कधीच तुला बहीण मानलं नाही. कायम तुझ्याविषयी मनात द्वेषच भरला होता माझ्या. भरला होता, भरवला होता, काहीही म्हण, एक प्रकारची अढी होती. तुझ्यामुळे आई ते त्यामुळे तू मुंबईला आल्यानंतरही मी तुझ्याशी फटकून वागायचो. I am sorry Vrinda, I am really sorry. मला एक चान्स देशील तुझा दादा होण्याचा? I know तू आजीच्या किती जवळची होतीस. आजी गेल्यावर तुला काय वाटत असेल हे मी इमॅजिनही करू शकत नाही. मी आजीची जागा नाही घेऊ शकत, पण तुला कधीही काहीही वाटलं तर मन मोकळेपणाने माझ्याशी बोल. बोलशील ना? मोहित इमोशनल झाला होता. दादा. वृंदा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. त्याला एवढं इमोशनल झालेलं तिने पहिल्यांदा पाहिलं होतं. तिने त्याच्या हातावर हात ठेवला. वृंदा, I promise, मी नेहमी तुला सपोर्ट करेन. मग करिअर असो किंवा पर्सनल लाईफ, तुझा दादा नेहमी तुझ्यासोबत असेल. मला माफ करशील ना? मोहितचे डोळे भरून आले होते. दादा प्लीज, माफी का मागतोस तू? जे झालं त्यात तुझा काय दोष? तुला जे सांगितलं गेलं, जे दाखवलं गेलं तसंच तू वागत गेलास. तुलाच तुझी जाणीव झाली हे महत्त्वाचं.
तू कायमच माझ्यासाठी माझा दादा होतास. फक्त त्या नात्याला अर्थ आज मिळालाय. वृंदा म्हणाली तसं त्याने तिला जवळ घेतलं आणि थोपटलं. जरा वेळ दोघेही तसेच बसून होते. अचानक वृंदा बाजूला झाली. ये, म्हणजे आता मला रक्षाबंधन आणि भाऊबीजेला खूप सारे गिफ्ट्स मिळणार ना? तिने डोळे मिचकावले आणि मोहितला हसू आलं. Yes, of course. त्याने हसून तिचे गालगुच्छ घेतले. दोघे बराच वेळ गप्पा मारत बसलेले. वृंदा त्याला लहानपणीपासूनच्या सगळ्या गमतीजमती सांगत होती आणि तोही मन लावून तिचं बोलणं ऐकत होता. वृंदाचं रुटीन सुरू झालं परत. कॉलेज, ऑफिस, गाणं आणि तिचा ऑफिसर. मोहितही तिच्याशी खुलून बोलायचा, मजामस्ती करायचा. वृंदाच्या पहिल्या प्रोफेशनल रेकॉर्डिंगसाठी रुद्र आणि मोहित दोघेही अगदी जातीने हजर होते. वृंदाचं गाणं अगदी मस्त रेकॉर्ड झालं होतं. आता प्रतीक्षा होती ती त्याच्या रिलीजची. रक्षाबंधन तोंडावर आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वेळेस तन्वीने मोहितकडून काय हवंय त्याची भली मोठी लिस्ट त्याला पाठवली होती. पण यावेळची गोष्ट जराशी वेगळी होती. मोहित यावर्षी त्याने स्वतः कमावलेल्या पैशातून दोघी बहिणींना गिफ्ट देणार होता. त्याने आदल्या दिवशी त्यांना ज्वेलर्सकडे जाऊन दोघींसाठी डायमंड पेंडंट सेट घेतले होते. वृंदासाठी खास डिझाईन सिलेक्ट केलं होतं. कारण हे तिचं पहिलंच रक्षाबंधन होतं तिच्या दादासोबत. रक्षाबंधनाच्या दिवशी तन्वी सकाळीच नटूनथटून माहेरी आली होती. एवढा गाजावाजा करायच्या मागे अजून एक हेतू होता. वृंदाला जळवायचा. तिला विश्वास होता मोहित काही वृंदाला राखी बांधायला सांगणार नाही. सगळे खाली जमले होते. रुपालींनी सगळी तयारी केली होती. वृंदाही आवरून खाली आली तसा तन्वीने तिच्यावर एक कुत्सित कटाक्ष टाकला. मोहित, बस. तन्वी म्हणाली तसा मोहित तिच्यासमोर बसला. तिने त्याला ओवाळून राखी बांधली आणि त्याने तिच्या हातात तिचं गिफ्ट ठेवलं. Wow, so pretty. Thanks bro. Tanvi त्याला मिठी मारत म्हणाली आणि बाजूला झाली. सोनी. मोहितने हाक मारली आणि वृंदाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. आजीनंतर पहिल्यांदा कोणीतरी तिला सोनी म्हणालं होतं. आजीच्या आठवणींनी तिचे डोळे पाणावले. पण मोहितने नाही म्हणून इशारा केला तशी ती सावरली. ये, राखी बांधतेस ना? मोहित म्हणाला तसे तन्वीसकट सगळे डोळे फाडून पाहायला लागले दोघांकडे.
मोहितने तिला पुढे बोलावलं तसं तिनेही त्याला ओवाळून राखी बांधली. हे तुझ्यासाठी. मोहितने तिच्या हातात बॉक्स ठेवला. तिने उघडून पाहिलं आणि डोळे विस्फारले. दादा, हे? आवडलं ना? मला तुझ्यासाठी काहीतरी युनिक घ्यायचं होतं, पण तेवढंसं कळत नाही मला ज्वेलरीमधलं वगैरे. मग सराफ काकांनी सजेस्ट केलं. मोहितने हसून सांगितलं. खूप सुंदर आहे हे. Thank you दादा. वृंदाने त्याला मिठी मारली. तन्वीचा मात्र जळफळाट होत होता. ती तसाच बॉक्स सोफ्यावर टाकून वर निघून गेली. नको लक्ष देऊस, मी समजावेन तिला नंतर. तन्वीकडे पाहणाऱ्या वृंदाला मोहित म्हणाला. जेवायला सगळे एकत्र बसलेले. पण तन्वीच्या डोळ्यात मात्र अजूनही मगाचचं दृश्य फिरत होतं. मोहित कसा काय बदलला अचानक हा तिला राहून राहून प्रश्न पडला होता. एरवी तिचा एक शब्दही खाली पडू न देणारा तिचा भाऊ चक्क परस्पर वृंदाकडून राखी बांधून घेतो हे तिच्यासाठी शॉकिंग होतं. तन्वी डार्लिंग, जेव ना. रुपालीच्या आवाजाने ती भानावर आली आणि तिने जेवणावर फोकस केला. जरा वेळ गप्पा मारून तन्वी परत जायला निघाली तेव्हा मोहितही तिला सोडायला बाहेर गेला. दीदी. मोहितने हाक मारली. Shut up, just shut up. काय बोलणारेस तू? आता काय सफाई देणारेस? तूही त्या स्टुपिड मुलीच्या गोड गोड वागण्याला भुललास ना? How could you Mohit? तन्वीने आगपाखड केली. काम डाऊन दीदी, she is our sister. Maybe मला जसा गैरसमज झाला होता तिच्याबद्दल तसाच तुलाही झालाय. ती वाईट नाहीये. मोहित शांतपणे म्हणाला. ओ प्लीज, वाईट नाहीये म्हणे. तिच्यामुळे मला काय काय ऐकून घ्यावं लागतंय माहितीये तुला? ती झाली तेव्हा सगळे म्हणाले किती गोड दिसते, अगदी तिच्या भाऊ बहिणीपेक्षाही सुंदर. शाळेत जायची तेव्हा आजी कौतुकाने फोन करायची. वृंदाचा पहिला नंबर आला, वृंदा अशी, वृंदा तशी. तिच्यामुळे आई गेली हे सगळेच विसरलेले. मला राग यायचा मोहित, एवढं कसलं कौतुक तिचं? ती यायची ना तेव्हा माझ्या फ्रेंड्स मला सोडून तिच्या आसपास असायच्या, डॉल डॉल करत. फक्त ती, ती आणि तीच दिसायची सगळ्यांना. मला वाटायचं तू तरी माझ्याच बाजूने असशील, पण आज तूही तेच केलंस ना जे सगळ्यांनी केलं. I hate her Mohit, I just hate her. तिने शेवटी माझ्या भावालाही काबू केलंच. तन्वी संतापाने लाल झाली होती. दीदी, काय बोलतेस तू? अगं तिचा काय दोष होता आई गेली त्यात? तिला तर कळतही नव्हतं तेव्हा. डॅडच्या मूर्खपणामुळे एवढी वर्ष ती लांब राहिली आपल्यापासून.
तू जेव्हा बोलायचीस तेव्हा मला नेहमी वाटायचं, बरोबर आहे दीदीचं, ती वाईटच आहे. पण ती इकडे आली तेव्हा समजलं, नाही आहे गं ती वाईट दीदी, ती सिच्युएशनच तशी होती. हे बघ दीदी, तुला ती आवडत नाही ठीक आहे, पण मी तिला मनापासून माझी बहीण मानले आणि मी तिला आता दूर करणार नाही. तुझा निर्णय तू घे, मी त्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही. पण एकच सांगेन, प्लीज हा वेडेपणा सोडता आला तर बघ. मोहित म्हणाला तशी तन्वी फणकारून गाडीत बसली आणि निघून गेली. मोहितने हताश सुस्कारा सोडला आणि तो आत निघून गेला. गेले काही दिवस रुद्र बिझी होता, त्यामुळे त्याला वृंदाला भेटायला वेळच मिळाला नव्हता. फोनवरच काय ते बोलणं होत होतं. तेही तो कधीतरी रात्री उशिरा यायचा आणि ती बिचारी त्याच्याशी बोलण्यासाठी जागी राहायची. कधीकधी बोलता बोलताच झोपून जायची. आज कितीतरी दिवसांनी रुद्रचं काम लवकर आटोपलं होतं. त्याने लगेच वृंदाला फोन केलं. 2-3 रिंग्समध्ये तिने फोन उचलला. Hi officer. हे चॅटरबॉक्स, काय करतेस? रुद्रने विचारलं. जस्ट निघत होते कॉलेजमधून, वृंदा म्हणाली. अच्छा, बरं फ्री कधी होशील? भेटूया आज, तू बिझी नसशील तर.